दिवंगत आकाश साबळे हे एक सर्जनशील कार्यकर्ते होते. सामाजिक आणि विधायक कार्यात अग्रेसर राहून आकाश साबळे यांनी नेहमी बांधिलकी जपण्याचा प्रयत्न केला. आज ते ह्यात नसले तरी त्यांच्या स्मृती कायम आहेत. म्हणूनच कुटुंबीय आणि मित्रपरिवार यांनी त्यांच्या वाढदिवसा दिवशी सुखदेव एज्युकेशन संस्था आश्रमशाळेत वह्या पुस्तकं वाटप तसेच वृक्षारोपण करून बांधिलकी जपली. त्याचप्रमाणे मिठाई वाटप करण्यात आली. या प्रसंगी सेंट्रल डिमेलो, जोस्मिन कॉक्स, टेनिस डिमेलो, श्रीकांत कातकाडे, कृष्णा सानप, अर्जुन सिंग चव्हाण, जेकब पिल्ले, जेम्स जाधव, संजय काळे, विजय काळे, श्याम पवार, शंकर मुठे, राहुल सोनवणे, अरबाज कुरेशी, चेतन भागवत, अजय काळे, विजय सोनवणे, विकी राऊत, महेंद्र सिंह, अली खान, याकूब अली, साजिद अत्तार, राजा कुरेशी आणि आकाश भाऊ होम फाउंडेशन सर्व मित्रपरिवार उपस्थित होते.
करत आकाश भाऊ होता तो या सर्व गोष्टी करायचा. त्याच्या म्हणजे आपण कोणाला तरी इन्स्पायर होतो आयुष्यात की या गोष्टीसारखं, या माणसासारखं मला बनायचंय, तर मी त्याच्यासारखं बनू इच्छितो. का? कारण की तो गेल्यानंतर जो लोकांकडनं प्रतिसाद मिळाला, जे मार्गदर्शन मिळालं, जे प्रेम मिळालं, ते मला खूप आवडलं. मग मला असं वाटतं का आपण आकाश साबळे तर नाही होऊ शकत, पण आकाश भाऊचा वारसा पुढे नेऊ शकतो. म्हणून मी ही कारकिर्दी चालू ठेवतो आणि नेहमी करत राहील.
सर्व मुली व मुलांना आकाशदादाच्या या वाढदिवसानिमित्त नमस्कार. त्यांच्या वतीनं हा जो कार्यक्रम आहे तो प्रत्येक वर्षी त्यांनी जे सुरुवात केलेली आहे गरिबांना मदत करण्यासाठी, गंगेवर जे लोक असतात त्यांना जेवण, अन्नदान, अनाथ आश्रम किंवा अंधशाळामध्ये प्रत्येक वर्षी आम्ही हा कार्यक्रम आकाशदादांच्या नावाने राबवतो. आणि यावर्षी सुखदेव शाळेत जे जेम्स दादाच्या वतीने हे मार्गदर्शन केले की इथं अनाथ मुले भरपूर आहे आणि हा कार्यक्रम आपल्याला यावर्षी इकडे करायचा आहे, तर त्या वतीनं वृक्षारोपण आणि जे काही त्यांच्या वतीने कार्यक्रम आहे ते करत आहे. तर आकाशदादांच्या या जे काही शीख आहे त्यांच्या वतीनं ते आपण दरवर्षी या कार्यक्रम करू.
दिवस आज जर आकाश भाऊ इथं असते तर चित्र काहीतरी वेगळं असतं. काय ठीक आहे, आकाश भाऊ नाही, पण आकाश भाऊच्या याच्यातनं सँड्रा दिदी आहे, जेम्स दादा आहे, आमच्याकडनं जेवढा प्रयत्न होईल तेवढा प्रयत्न आम्ही करू. आणि आकाश दादाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. मिस you आकाश दादा.
आज 10 ऑगस्ट आमच्या आकाश भावांचा वाढदिवस आहे.
तर प्रत्येक वर्षी भाऊ त्यांचा वाढदिवस असंच अनाथ आश्रममध्ये जाऊन, सिव्हिल हॉस्पिटलमध्ये जाऊन गोरगरिबांना ब्लँकेट वाटप करता, अन्नदान करता, सायकली वाटप करता. मागे मागे लास्ट 3 वर्षापासून भाऊ आमच्यासोबत नाही आहे. मग त्यांचा जे पण कार्यक्रम आहे, आकाश ड्रीम फाउंडेशन, जे जेम्स भाऊंनी रेडी केलं आहे, जे भाऊचे मित्र पण आलेले आहे, आज सगळे ते प्रोग्राम ते लीड करत आहे. आज आम्ही सुखदेव एज्युकेशनल आश्रम शाळेमध्ये आलो आहे आणि आम्ही पुस्तक वाटप पण केली आहे. आम्हाला मुलांना बघून खूप मनाला खूप एकदम चांगलं वाटलं आणि असं असं वाटलं की असं भाऊच आले असं इथं आणि आम्हाला एकदम फील एकदम वेगळंच वाटून राहिला. आणि अजून एक आहे, thank you तुमच्या लव अँड सपोर्टसाठी आणि असा हाच लव अँड सपोर्ट आयुष्यभर आमच्यामध्ये राहून द्या.
होम फाउंडेशनच्या वतीनं हा कार्यक्रम विल्लोळी आश्रम येथे पार पडला. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.